स्वातंत्र्य दिनानिमित्त जालन्याच्या पालकमंत्री Pankaja Munde जालना दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यामध्ये मुंडेंचा ताफा जात असताना एका आंदोलकानं त्यांचा ताफा अडवून निवेदन देण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी निवेदन देण्याचा प्रयत्न करणाऱ्या आंदोलकाला ताब्यात घेतलं. आंदोलकांना पोलीस ठाण्यामध्ये घेऊन जात असताना उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी पाठीमागून येऊन ताब्यात घेतलेल्या आंदोलकाच्या कंबरेमध्ये लाथ घातलेली आहे. हे आपण बघतो या दृश्यांमध्ये कशा पद्धतीनं ही लाथ घालण्यात आली आहे. दरम्यान आंदोलकाला मारल्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी एक्स पोस्ट करत अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. बघूयात रोहित पवार यांनी काय म्हटलंय. खून, बलात्कार, दरोडा अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीला पोलीस लाथा घालत असतील तर एक वेळ मान्य करता येईल, पण महिनाभर उपोषण करूनही न्याय मिळत नसल्यामुळे मंत्र्यांना भेटण्यासाठी जाणाऱ्या नागरिकाच्या कमरेत डीवायएसपी अनंत कुलकर्णी नावाचा अधिकारी फिल्मी स्टाईलने लाथ घालत असेल तर हा विकृतीचा कळस आहे. याची गंभीर दखल घेऊन शासनाने या पोलीस अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशी संबंधित नागरिकालाही न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी रोहित पवार यांनी केलेली आहे.
Zee 24 Taas.